नमस्कार मंडळी, आपल्या करूच्या 31 दिवसामध्ये 10,000 फॉलोअर्स कंप्लीट आणि आज असा तो दुसरा दिवस. मंडळीनो, व्हिडिओ सुरुवात करूया. काही महिन्यांपूर्वी आमच्या पिंपळवाडीमध्ये विठ्ठल रुक्माई मंदिराचा भूमिपूजन झाला होता. दिनांक 30 नोव्हेंबर, 1 डिसेंबर आणि 2 डिसेंबर रोजी प्रतिष्ठापना व कलशरोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि आज असा तो 2 डिसेंबर म्हणजे अंतिम दिवस. आज सत्यनारायणाच्या पूजेचा पण आयोजन करण्यात आला होता. विठुरायाच्या दर्शनासाठी खूप भाविक जण इकडे आले होते. सत्यनारायणाची महापूजा झाली तशी हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यात आला. सर्व विठ्ठल भक्तांनी आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिल्याने त्याचबरोबर कार्यक्रमाची शोभा वाढवल्याने. नंतर आम्ही इला होते गाभाऱ्यामध्ये विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेऊसाठी. अगरबत्ती लावल्याने विठुरायाचं दर्शन घेतलंय. सगळ्यांका मग कॅमेऱ्यामध्ये घेतले आणि सांगले, माझ्यासोबत सगळ्यांनी शायनिंग मारा. दुपारनंतर सर्व महिलांनी एकत्र येऊन वारकरी दिंडी भजन सुद्धा केल्यानी. संध्याकाळी किर्लोस गावातील वारकरी दिंडी भजन सुद्धा होता आणि त्यामध्ये मी थोडंसं सहभाग पण घेतलंय.
साई बाबा, साई बाबा.
आमचे मार्गदर्शक सिंधुदुर्ग बँक संचालक व भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री बाबा परब सर आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याचबरोबर त्यांचे सहकारी सुद्धा आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले. त्यानंतर हबप विश्वनाथजी गौंडळकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला होता. कोणाचा काय तर कोणाचा काय. समय नृत्य झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.